या गणेश सरांकडून घेतलेल्या 3 पठाड्या आहेत. त्याच्यामध्ये 2 मल्टी कलर आणि एक साध्या कलरमध्ये आहे. तिन्ही पठाड्या खूप चांगल्या क्वालिटीच्या सुंदर आहेत व त्यांचे कलरही खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. त्यांना मी सकाळी सोडलेलं आहे बाहेर. मस्तपैकी ते आता खात आहेत. खूप उंच पायाच्या व उंच मानेच्या अशा या पठाड्या आहेत. पहा, त्यांची साईज अजून खूप मोठी होईल. खूप चांगली क्वालिटी गणेश सरांनी मला दिलेली आहे. मला खूप आवडलेल्या आहेत त्या. खूप ॲक्टिव्ह पण आहेत त्या. आणि जर कोणाला पाहिजे असतील तर गणेश सर यांच्या Gavthi darbar या चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघू शकता व त्यांना व्हॉट्सअपवर मेसेज करून असे पक्षी स्वतः मिळवू शकता.
तर मित्रांनो, हे पक्षी आपण प्रथमला मुंबईमध्ये दिले होते आणि त्याने मुंबईमधून रत्नागिरीच्या इकडे हे पक्षी घेऊन गेलेत त्याच्या गावी. या अगोदर पण आपण काही पक्षी दिले होते, ते पण तुम्हाला नक्की नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील.